तर मित्रांनो, बघू शकता हा कापूस आहे आणि सतत महिनाभर पाऊस पडून बघू शकता शेतीची काय अवस्था झालेली आहे. तर हे तुम्हाला छोट्यामध्ये दाखवतो, बघू शकता अशा प्रकारे नुसतं शेवाळ शेवाळ आलेलं आहे. कारण एक सततचा पाऊस आणि याच्यामध्ये पाऊस पडून पूर्ण आता बघू शकता चिलट म्हणजे संपूर्ण आता रोगराई, आता ऊन पडत आहे मात्र हे बघू शकता सर्व आता जे मच्छर चिलट म्हणतो ते आता शेतामध्ये वाढत आहेत. आणि हा बघू शकता दोन तीन दिवस झाले पाऊस पडूनही पाणी तसंच शेतामध्ये आहे, कारण जमीन पाणी मुरून सध्या घेत नाही. तर अशा प्रकारे शेवाळ पूर्ण शेवाळ आलेलं आहे. तर अशी अवस्था, तरी या जमिनीमध्ये पाणी जास्त उतार असल्यामुळं इथं तितक्या प्रमाणात पाऊस थांबलेला नाही, त्यामुळे जास्त नुकसान झालेलं नाही. पण सततच्या पावसामुळे अशा प्रकारे शेवाळ आलेला आहे आणि आता रोगराई भरपूर मोठ्या प्रमाणात पिकावर येऊ शकते. त्यासाठी आपण नक्की काळजी आणि नियोजन करूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.